नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला आजची एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी असं खोबऱ्या आणि रव्याचे करंजीची रेसिपी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की करंजी मस्त एकदम फुगलेली कसं बनवायचं. चला तर मग आजची ही रेसिपी सुरुवात करूया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बुट्टी घेतलेली आहे, चाळण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. चाळून घेऊया आपण मैदा. आता पीठ चाळून घेऊया. आता पीठ चाळून घेतलेलं आहे. इथं घेतलेला आहे अर्धी वाटी बघा, बारीक असा रवा आहे, एकदम बारीक रवा आहे. ती बी ह्याच्यात मिक्स करूया. प्रमाणे मीठ टाकूया पीठ मळायला. आता इथं घेतलेलं आहे तूप, एक चम दोन चमचे तूप घेतलेलं आहे बघा. गरम करून घेऊया चांगलं. तूप चांगलं गरम झालेलं आहे, वतून घेऊया ह्याच्यावर. हाताने चांगलं मिक्स करून घेते. गरम असलं तर चमच्याने घ्या, तुम्हाला सवय नसले तर. छान असं मिक्स करून घेऊया पिठाला. खुशखुशीत आपली करंजी होत्या. आता छान मिक्स करून घेतलेला आहे बघा. बघा असा गोळा बनायला लागलेला आहे. आता थोडं थोडं पाणी वतून पीठ मिक्स मळून घेऊया. घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. बघा छान असं थोडं थोडं पाणी लावून का नाही पीठ छान असं मऊ मळून घ्यायचं. एकदम वतायचं नाही पाणी, थोडं थोडं वतून नंतर असं घट्ट झाल्यावर का नाही थोडं थोडं असं हाताने घेऊन का नाही असं मळायचं पीठ, म्हणजे छान मऊ होतंय. छान थोडंसं पाणी लावून ठेवलंय बघा, छान मळलेलं आहे. आता झाकून ठेवूया आपण, मग छान भिजतंय. या इथं घेतलेला आहे अर्धा किलो रवा घेतलेला आहे, चाळून नीट करून घेतलेला आहे. आणि इथं घेतलाय एक वाळलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर रवा आता छान असा भाजून घेऊया आपण. रव्याला भाजायचं बघा, चांगलं भाजलं का नाही छान होतात आपल्या करंज्या खायला. आत मस्त त्याचा मसाला आहे की नाही छान लागतोय. तर छान असं भाजून घेतलाय बघा, हलकासा भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यात वतूया तूप. तूप नसलं तर तेल न भाजलं तरी बी चांगलं आहे.
छान असं मोठा रवा घेतलेला आहे बघा मी. छान असा मध्यम ह्याच्यावर गॅसवर रवा भाजायला लागलाय बघा. आता मस्त असा रवा भाजून घेतला आहे बघा. कलर बी किती वेगळा चेंज झालेला आहे. आता काढून घेऊया एका प्लेटात. आता खोबरं बी हलकंसं भाजून घेऊया, जास्त नाही. ह्याच्यात काही तुफीन वापरायचं नाही, असंच भाजायचं याला. हलकंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे बघा. आता काढून घेऊया ह्याला बी एका प्ले ह्याच्यात. आता ह्याला बी रव्यातच काढून घेऊया. आता इथं घेतलेलं आहे बघा एक प्लेट भरा साखर आहे, म्हणजे एक वाटीभर साखर घेतलेली आहे. मोठी साखर आहे. तुमच्याकडे बारकी साखर असली तर बी पिट्टी साखर वापरू शकताय तुम्ही. आता माझ्याकडे ही साखर होती म्हणताना वापरणार आहे. तर आता ह्याच्यात मिक्स करूया. अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि अर्धा किलो साखर आहे बघा. आणि एक अर्ध्यात अर्ध खोबरं घेतलेलं आहे वाळलं. तर आता छान असं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे आणि काजू बदाम घालू वाटलं तर थोडंसं हलकंसं भाजून वापरू शकताय तुम्ही. आणि थोडीशी इलायची पावडर टाका. आता छान असं मिक्स करून घेते. हातानेच मिक्स करूया, थंड झालेला आहे. हाताने मिक्स केलं की नाही सगळीकडे लागतंय बी, आणि चमच्याने काय असं लागत नाही एवढं, तर हाताने मिक्स करायचं. हे माझ्या पद्धतीनं दाखवायला लागले, आमच्याकडे असंच बनवतात. आणि काल बी तुम्हाला शेंगदाण्याचं कसं बनवायचं ते बी दाखवलेलं आहे, नक्की व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही बी. शेंगदाण्याचं आणि गुळाचं केलेले आहेत मी करंजण्या. आता पीठ बी आपलं छान भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही मस्त. थोडंसं हलकंसं असं मळून घ्यायचं. बघा काय मस्त भिजलंय पीठ बी, रवा हिन भाजूच तर. आता ह्याचे बारीक असे गोळे बनवून घेऊया, म्हणजे काय आहे भराभरा लाटायला येतात, असे गोळे बनवून घ्यायचे. तर एक आता तुम्हाला पाच सहा गोळे बनवून दाखवते. एक गोळा घेतलेला आहे बघा. आता थोडंसं पिठात बुडवून घ्यायचं याला आणि लाटून घेऊया. किती मस्त तेल आलंय बघा, अजिबात काय चिटकलेलं नाही काय नाही. आणि कधी बी पीठ मळताना बारीक रवा वापरायचा. थोडंसं हलकंसं पीठ लावून घेतलेलं आहे.
एकदम पातळ असं लाटायचं बघा. पातळ लाटल्याने काय क्रिस्पी होते, छान असं लागते तोंडाखाली. कसं भरायचं तर एक चमचा घेतलेला आहे बघा. कसं ना कडेने असे पाणी लावायचं, म्हणजे चिटकतंय गच्च, निघत नाही तेलात, फुटत नाही. पाणी नाही तर दूध बी लावू शकताय तुम्ही. असं फोल्ड करून घ्यायचं ह्या पद्धतीनं बघा. थोडंसं असं प्रेस करा. आता असं कापायचं बघा, काय भारी आले, मस्त झालेलं आहे, चिटकलेलं नाही काय नाही अजिबात बघा. आता काढून घेऊया एका प्लेटात आणि एक लाटून दाखवते. तर ह्या पद्धतीनं बघा फिरवून फिरवून लाटायचं दोन्ही साईडने. भरून दाखवते तुम्हाला. असंच करायचं बघा, पाणी लावायचं कडेने. पद्धतीनेच बनवा तुम्ही बी, तुमचे बी छान होतील करंज्या. आता असंच बनवून घेते. इथं बघा किती साऱ्या करंज्या अशा बनवून घेतलेल्या आहेत बघा, खूप साऱ्या बनवल्या. आता तुम्हाला तळून दाखवते. तर असं पहिलं पहिलं जे बनवले आहे ते भरून घेऊया आपण. एका परातीमध्ये भरून घेते सगळं. असं लय असते बघा, बसूनच करायचं हे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तळून घेऊया आपण Karanji. बघा मस्त असं तळून घेऊया. बघा काय कलर हे किती मस्त आलेला आहे. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. तुम्हाला फटाकड्याचा ना आवाज यायला लागला असेल. छान असं तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया.
बघा घालताच कसं वर फुगून टम्म व्हायला लागले त्या. तर छान तळलं गेलेलं आहे, काढून घेते. बघा काय भारी कलर आलाय बघा. तर आता सगळं असंच तळून घेऊया. तर बघा मस्त आपल्या करंज्या बनवून रेडी आहेत. किती झाल्या बघा, फुल एक परात भरलेली आहे. आणि तुम्ही बी नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.